मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा जन्मोत्सव देवळाली कॅम्प परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करून मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. प्रभू श्रीराम नवमीनिमित्त इथल्या विद्याविनय सोसायटीमधील श्रीराम मंदिरात सकाळी 10 वाजेला अभिषेक सुशील चव्हाण, पूनम चव्हाण यांनी अभिषेक केला. पूजेचं पौराहित्य मंदिराचे पुजारी अशोक झा, सुभाष झा यांनी केलं. त्यानंतर महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम पार पडला. तसंच पाळणा गीताचं गायन करण्यात आलं. दुपारी 12 वाजेला महाआरती देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, चेलवन मुदलियार, सुशील चव्हाण, काशीस कोटियन, सतीश पाटील, चंदू बसरानी, मंगेश मुसळे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप भाविकांना करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजू फुल्ले, SR Patil, Satish Patil, Roshan Patil, Amit Kandekar, Sudhir Gupta, Rajan Rajbali, Yogesh Ohol, Prashant Lipne, Prashant Holkar, Vijay Godse, Darsh Kotian, महिला मंडळ मीना पाटील, अर्चना धोंगडे, पूनम चव्हाण, प्रमिला सिसोदिया यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, त्याचप्रमाणे रामभक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवळालीत रामनवमीनिमित्त शहरातील श्रीराम भगवान प्रतिष्ठानच्या वतीनं मेन रोडवरील हनुमान मंदिराच्या प्रांगणात 10 वाजता भजन, दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव, 12:30 ते 3 वाजता प्रसाद, तसंच सायंकाळी 5 ते 9 भव्य रथयात्रा मिरवणूक काढण्यात आली. त्यात अघोरी साधूंचा जिवंत देखाव्यानं उपस्थितांची मनं जिंकली. दुपारी कार्यक्रमाबरोबर महाप्रसाद वाटप करण्यात आले. जन्मोत्सव कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष निलेश बंगाली, अध्यक्ष मनीष यादव यासह जीवन गायकवाड, दिनेश हाबडे, महेश गायकवाड सह रामभक्त उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीनं प्रभू रामचंद्रांची अतिशय सुंदर तसंच देखणी मूर्ती बनवण्यात आली. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ही मूर्ती उल्लेखनीय ठरली. त्यामुळे मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी जमली होती. दरम्यान लॅमरोड परिसरात भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळाच्या वतीनं सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात सकाळी 10 ते 12 वाजेदरम्यान रामजन्माचा अभंग होऊन जन्मोत्सव साजरा करण्यात आला. देवळाली कॅम्प येथील विद्याविनय सोसायटीतील श्रीराम मंदिरात राम जन्मोत्सवानिमित्त पाळणागीत गायन करताना अर्चना धोंडगे, पूनम चव्हाण, मीना पाटील, प्रमिला सिसोदिया, मीरा जाधव, रुपाली पाटील, मेधा लिपणे, सीमा तापकिरे, शरयू नागरे, पूनम चव्हाण, छाया पल्ले, कीर्ती कांडेकर, अक्षदा कांडेकर आदींसह महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होतं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.